Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to our channel. बघा, आज अगदी महत्वाबद्दल महत्वाच्या टॉपिकवर आपण पाहणार आहोत, जे की काय टेट परीक्षेचा अभ्यास कसा करावा. ठीक आहे, आता पहिली तर गोष्ट तुम्हाला अभ्यासक्रम माहित असणं गरजेचं आहे. टेट दोन हजार पंचवीस चा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम तुम्हाला व्यवस्थितपणे माहित असणं गरजेचं आहे. आणि याचा अभ्यासक्रम माहित पडल्यानंतर दुसरी स्टेप असते की मॅडम याचा अभ्यास आम्ही कसा करायचा, ठीक आहे, जेणेकरून जास्तीत जास्त आमचा स्कोअर निघेल, असा आम्ही कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, या गोष्टी तुमच्या मनात येत असतील तर नक्कीच त्याचं सोल्युशन आज मी तुम्हाला इथे देणार आहे. सो पहिलं तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे आणि शेअर करायचे, अगदी दणक्यात लाईक ठोकायचं आहे. ठीक आहे, सो याचा अभ्यासक्रम कसा करायचा आहे, याचा अभ्यास कसा करायचा, अभ्यासक्रम काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये इथे जाणून घेणार आहोत. ठीक आहे, आता याच्यामध्ये अभ्यासक्रमाबद्दल जर तुम्ही पाहिलं तर मॅथ्स आणि रिझनिंग जे आहे, मॅथ्स अँड रिझनिंग म्हणजे जे गणित आणि बुद्धिमत्ता आहे याच्यासाठीच नाही नाही करून एकशे दहा मार्क आहेत. एकशे दहा मार्क त्याच्यासाठीच आहे तुम्हाला मॅथ्स रिझनिंग. ठीक आहे, रिझनिंगला I think नाही नाही करून ऐंशी मार्क काहीतरी आहे. ठीक आहे, आणि मॅथ्सला बाकीचे मार्क आहे. ठीक आहे, म्हणजे नाही नाही करून एकशे दहा मार्क तुमचा मॅथ्स रिझनिंग साठीच आहे. सो जास्तीत जास्त फोकस तुम्हाला या टॉपिकवर करायचा आहे, मी तर तुम्हाला हा सजेशन देईन. ठीक आहे, आता याचा अभ्यास जर बघायला गेलात त्यानंतर मराठी इंग्लिश लँग्वेज जर पाहिलं, मराठी अँड इंग्लिश, ठीक आहे, जर लँग्वेज जर तुम्ही पाहिलं तर मराठी आणि इंग्लिशला नाही नाही करून तीस मार्क आहेत बघायला गेलात. ठीक आहे, मराठी आणि इंग्लिशला किती मार्क आहेत तर तीस मार्क असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही बघणार जीके जीएस, ठीक आहे, जीके जीएस ला सुद्धा नाही नाही करून तीस मार्क आहे. ठीक आहे, सीडीपी आहे तो सुद्धा तुमचा तीस मार्काचा आहे. ठीक आहे, म्हणजे एकूण नाही नाही करून तुम्हाला किती तर दोनशे मार्काचा पेपर तुम्हाला इथे येणार आहे. किती, दोनशे मार्काचा तुम्हाला इथे नाही नाही करून एक पेपर तुम्ही इथे बघायला भेटेल तुम्हाला. ठीक आहे, तर जेवढं होईल तेवढं तुम्हाला अभ्यासाला लागायचंय. आता पहिली तर गोष्ट हा आपण पाहिला अभ्यासक्रम. ठीक आहे, हा आता पाहिला आपण अभ्यासक्रम. आता या अभ्यासक्रमाला या अभ्यासक्रमाचा अभ्यास कसं करायचा तो मी इथे सांगणार आहे. ठीक आहे, आता मॅथ्स रिझनिंगचा जर तुम्ही बघितलं ना तर दिवसातून मी तर बोलेन तुम्हाला तीन तास याच्यासाठी द्यायचं आहे. म्हणजे मी बोलेन दोन तास तुम्हाला आता ऐंशी मार्काचा रिझनिंग आहे तर दोन तास तुम्ही त्याला द्या, बाकीचा तुम्हाला मॅथ्सला द्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे मॅथ्स रिझनिंगला तुम्हाला तीन तास द्यायचा आहे. ठीक आहे, लँग्वेजला बघितला तर एक तास तुम्ही मराठीला द्या, एक तास इंग्लिशला द्या, म्हणजे एकूण दोन तास तुम्ही इथे देऊ शकता. जीके जीएस ला सुद्धा तुम्हाला एक ते दीड तास द्यायचा आहे, सीडीपी ला सुद्धा एक ते दीड तास तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे बघायला गेलं तर हे तीन तास, तीन चार पाच पाच तीन आठ, म्हणजे आठ तास जरी तुम्ही नीट अभ्यास केला ना तरी तुमचा चांगल्या प्रकारे तुमचं होऊन जाईल आठ तास जरी. ठीक आहे, मी तर म्हणेन आठ तासापेक्षा जरा जास्त करा, पण आठ तास जरी आपण एक पकडून चाललो की रोज तुम्हाला आठ तास या सगळ्याचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, सो आता सीडीपी बघाल तर याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, जीके जीएस मध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, सो याला वेळ लागणार. सो नाही नाही करून आठ तास जरी तुम्ही तुमच्या अभ्यासाला दिला ना तर अगदी उत्तम प्रकारे तुम्ही स्कोअर काढू शकाल, हे नक्की फिक्स आहे. ठीक आहे, सो अभ्यासक्रम जाणून घेतल्यानंतर त्याचा अभ्यास कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित असणं गरजेचं आहे, जे तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे, व्यवस्थितपणे अभ्यास करायचा. येते जून मध्ये तुमची एक्झाम आहे, आजचा जो जानेवारी महिना आहे, जानेवारी महिना या, ठीक आहे. सो नाही नाही करून एक पाच सहा महिन्याचं, सहा महिन्यात पण तुम्ही एक पाच महिनेच पकडा, एक पाच महिने जर तुम्ही पकडले, पाच महिन्यामध्ये तुम्ही जर डेली डेली जर दिवसाला तुम्ही आठ तास अभ्यास करत असाल टेट साठी, तर तुम्हाला टेटचं स्कोर मध्ये चांगला स्कोर करण्यासाठी आणि टेटची एक्झाम क्लिअर करण्यासाठी कोणीच थांबू शकणार जर हा तुम्ही अभ्यासक्रम फॉलो केला तर. कारण की तुमच्याकडे वेळ सुद्धा म्हणजे बऱ्यापैकी चांगला वेळ सुद्धा आहे आणि तुम्हाला एक अभ्यासक्रमाचा अभ्यास कसा करायचा त्याचा टायमिंग सुद्धा तुम्हाला एक आवर्स तुम्हाला दिलेला आहे. आता कधी सुरू करायचं कोणत्या विषयाला, जर बघायला गेलं तर काही ना दुपारी झोप येते तर त्यासाठी दुपारी तुम्ही मॅथ्स रिझनिंग ठेवू शकतात. सकाळी माइंड फ्रेश असतो तर सकाळी तुम्ही जीके जीएस ला देऊ शकतात, थोडं तुम्ही इंग्लिशचं करू शकता, थोडं ओके वगैरे, ठीक आहे. सीडीपी संध्याकाळी करू शकतात, मराठी रात्री करू शकतात. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही अभ्यास केला, ज्या वेळेस तुम्हाला झोप येते त्यावेळेस मी तर म्हणेन मॅथ्स रिझनिंग सॉल्व्ह करायला घ्या, अगदी उत्तम प्रकारे तुम्हाला त्याचा फायदा होणार, ठीक आहे. तर नक्कीच हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. अभ्यासक्रम दिला, अभ्यास कसा करायचा तेही तुम्हाला सांगितलं. आता या अभ्यासाला आणखीन गती देण्यासाठी एक बोलतात ना शंभर टक्के रिझल्ट हवायच आम्हाला मॅडम, तर या पाच महिन्यात असं आम्हाला पिळून घ्या ना, आमच्याकडनं अभ्यास अशा प्रकारे करा आणि जे एक्झामिनरला एक्झामिनर जे विचारणार आहे तेच आम्हाला मॅडम करायचंय. हे ज्यांना हवं असेल त्यांच्यासाठी आपली बॅच आहे, त्यात न्यू इयर ऑफर चालू आहे, फक्त तीन हजार मध्ये बॅच भेटणार आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आहे, test series, e book notes मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ही batch live plus record batch आहे, स्पेशल ऑफर आहे, जेवढं होईल तेवढं बॅचचा तुम्हाला आनंद घ्यायचा आहे, ठीक आहे. आनंद म्हणजे एक यशाचा आनंद घेण्यासाठी पहिला मेहनत करायची आहे, ठीक आहे, बरोबर की नाही. तो एक बोलतात ना, एक मडक्याला घडवण्यासाठी पहिले त्याला खूप असे इकडनं मार तिकडनं मार असं करून त्याला शेप दिलं जातं, तेव्हा त्याला तो चांगल्या शेप मध्ये येतो. तर तसं स्वतःला घडवण्यासाठी तुम्हाला वेळ द्यायचा आहे, अभ्यास करायचा आहे. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero नंबरवर कॉल करून सर्व गोष्टी तुम्हाला मिळून जातील, ठीक आहे. सो नक्कीच I hope clear झालं असेल. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला दणक्यात शेअर करायचे, खूप सारे लाईक ठोकायचे, ठीक आहे. चला सर्वांचं इथे thank you so much. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष खूप यशाचं, खूप प्रगतीचं जाऊ दे, खूप कर्तृत्वान असू दे तुमचा हा नवीन वर्ष. नक्कीच या नवीन वर्षी काहीतरी तुमच्या मेहनतीला एक चांगली दिशा मिळेल. आणि नक्कीच माझ्या मते बघायला गेलं तर नवीन वर्ष हा तोच तुमच्यासाठी असणार आहे ज्या दिवशी तुमच्या हातात नोकरी मिळणार आहे, सरकारी नोकरी हातात तुमच्या असणार आहे, त्या तोच दिवस तुमच्यासाठी नवीन वर्षापासून नवीन सुरुवात तुम्ही करतील नक्कीच. पण ठीक आहे, तरी तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर नक्कीच इथे मी थांबते, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, thank you so much, thank you.